Audio Jungle. Audio Jungle.
यामागे एकच हेतू होता की ज्या पद्धतीचा आपल्या विविध संस्थांना त्रास झाला आणि आपल्या सन्मानाला, आपल्या अभिमानाला, तीस हजार लोक सभासदांच्या सन्मानाला, त्यांच्या अभिमानाला ज्या ठिकाणी ठेच पोचली ती योग्य नाही आणि त्याच्या विरोधात आपण आवाज उठवला पाहिजे. या भूमिकेतून आपण गेल्या लोकसभेमध्ये त्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण बाहेर पडलो. या आमदारकीच्या निवडणुकीला कुठं आपण भाग घ्यायचा अशा पद्धतीचा विचार त्यावेळेस केला नव्हता, परंतु पुढे त्या काळामध्ये अशा पद्धतीची भूमिका आली की जनतेमधनं की मी या भागाचं नेतृत्व करावं. नेते मंडळी तशा पद्धतीचा विचार केला, आपले सर्व सहकार्याचं मत त्या दृष्टीने करून अशाच पद्धतीचं येऊ लागलं. त्यामुळं आम्ही ठरवले की या ठिकाणी आपल्या भागातल्या लोकांना विचारूया आणि त्या ठिकाणी या निवडणुकीत आपण पूर्ण भाग घ्यायचं का नाही, त्या ठिकाणी जर नेत्यांनी आपल्याला त्या ठिकाणी तिकीट देण्याचं तयारी दर्शवली तर आपली भूमिका काय असली पाहिजे हे आपल्याशी बोलावं, चर्चा करावी एवढ्या उद्देशाने आजची ही बैठक आहे. कुठली प्रचाराची सभा नाही किंवा कुठलं आपल्याला तिकीट दिलं गेलं आहे अशा पद्धतीची ही भूमिका नाही, परंतु ज्या तालुक्याचा विकास आहे, ज्या मतदारसंघाचा विकास आहे, त्या विकासाच्या दृष्टीनं जी स्वप्न कर्मयोगी आप्पांनी, सहकार महर्षी विद्वान शिवतारेंनी, देवकते साहेबांनी, कमळे गुरुजींनी ह्या मतदारसंघासाठी ठेवली होती, ती कामं कुठेतरी थांबली आहेत. ती पुढच्या काळामध्ये आपण कशा पद्धतीनं त्या ठिकाणी घेऊन त्याला ती करता येईल, मग तो पाण्याचा प्रश्न असू दे, शेतकऱ्यांचा प्रश्न असू दे, त्यांच्या आर्थिक निगडीत असलेले प्रश्न असू दे, त्यांच्या मिळणाऱ्या उत्पादनाला बाजारभाव मिळण्याच्या दृष्टीने असू दे, अशा कामासाठी जर आपल्याला काही करायचं असेल तर त्या ठिकाणी आपण पुढं जायचं का, या गोष्टीसाठी आपण या ठिकाणी आलो आहे. आणि तशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी आपल्या माझ्या आधीच्या वक्त्यांनी मांडली आहे. जर आपण त्यासाठी सहमत असेल तर पुढच्या काळ या ठिकाणी आपण परत एकदा नेते लोकांना भेटून त्या ठिकाणी आपली तयारी असं सांगायची गरज आहे आणि ती भूमिका या निमित्ताने आम्ही आपल्यासमोर मांडतो. आपण आपल्याला मत सांगितलं तर त्या पद्धतीनं आपल्या पाठिंबा आमच्या पाठीशी आहे आणि या निवडणुकीत आपण भाग घ्यावा अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही पुढे जातो, एवढंच या ठिकाणी सांगून मला माझ्या सहकार्यांना राजशेखरला आपण सत्कार केला त्याबद्दल दोघांच्या वतीनं मी आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.